Good morning friends. आज आपल्याला झाला थोडा उशीर, कारण जेव्हा आपण वेळेवर निघतो तेव्हा ट्रेन लेट असते आणि जेव्हा आपण लेट असतो तेव्हा बरोबर ट्रेन एक मिनिट दोन मिनिटं कधी कधी आधी जाते. तर आजच्या दिवसाचा ब्लॉग सुरू करूया. काल काय करता आलं नाही, कारण काल जरा तब्येत डाऊन होती. अर्धा दिवस मला झोपूनच गेला. नंतर एक संध्याकाळी मयत झालेल्या तिथे गेलो, भजन मंडळाचे सदस्य. मग चालत नाही, मग काल लाईव्ह येऊन तुमच्याशी संवाद साधला आणि तो अपलोड केला. डेली ब्लॉग राहिला, सॉरी. आज सुरू करूया, काय काय करताय बघूया. तर चला मग, रामकृष्ण हरी. आपण आता उतरलो बँगलोर स्टेशनला आणि आपल्याला जायचं आहे आता पोस्टात, पोस्ट करायला. इथे रिक्षा बघा खूप मगजमारी असते, पण आपण बघूया. तिकडे एक जुनं हॉस्पिटल आहे, त्या शेजारी आहे ते. मला पण एवढं माहित नाही, पण ठीक आहे, जाण्याचा प्रयत्न करू आणि दिवसभरच्या घडामोडी सांगत राहू. Good bye. तर मित्रांनो, आपण आता आलोय आपल्या ऑफिसला कामावरती आणि जायचं होतं आपल्याला कुठे. लेट का झाला? लेट नाही झाला, आपण आज गेलेलो पोस्टात आणि पोस्टात जाऊन आपण आपलं काम करून आलो. ही आपली लक्ष्मी. तर दिवसाची घडामोडी टाकूया, कारण काल टाकताना आल्या. मामा बघा, हा मामा रामकृष्ण. हा जोते बघा, जेवण चाललं. रामकृष्ण हरी. जेवण चाललंय. आपण उशिरा झालोय, म्हणून आपण आता नंतर जेवू आणि करू दिवसाची सुरुवात. तुम्हाला चांगले चांगले काय बघू विषय मांडता येतील ते मांडू. आणि मी घेतले गाडीची चावी, रुटीन स्टार्ट. रामकृष्ण हरी. दिवसभर आपण भेटू आता. तर मित्रांनो, आज फुल्ली फुल आराम चाललाय, कारण सकाळी येतानाच मी माझं एक काम होतं बँड्राचं, ते करून आलो. मग जरा विजय सेल्सचं काम होतं, ते करून आलो. त्याच्यानंतर मग आता गाडीत बसूनच आहे. आता चार वाजता आपली ड्युटी लागेल, पण मला बसल्या बसल्या ना असं काहीतरी दिसलं, म्हटलं तुम्हाला दाखवूया, तुम्हाला आवडेल पाहायला, म्हणून मग थांबा एक मिनिट, बूट घालतो जरा, कारण आपण बुटा बिटा काढून बसतो उगाच पाय दिवसभर. तुम्हाला दाखवतो काही वस्तू, म्हणजे आपल्याकडे गावखेड्यात तर आपल्याला बघायला भेटतात, तशा मुंबई सारख्या जागी बघितलं ना तर काहीतरी नवीन वाटतं ना, म्हणून जरा आनंद वाटतो. मला दाखवतो मी, थांबा. तर बघा मामा वगैरे कसे आपले. आज आराम आहे पूर्ण सोसायटीलाच. आपली लक्ष्मी पण काल गेलेली, काम होतं जरा सर्व्हिस सेंटरला करून आली. हे बघा तुम्हाला दाखवायचं दिसलं की नाही मला सांगा.
हा दिसतात आहेत. हे आमच्या सोसायटीतलं चिक्कूचं झाड. अजून मला वाटतं पंधरा वीस दिवसांनी चिकू काढायला येतात. किती भरले बघितलं, फुल भरलेलं असतं हे झाड, फुल. आम्ही जाम तोडून नेतो, जाम. आपण मध्ये पण म्हणतो ना निसर्गाचं असं असतं. निसर्ग आपल्याला भर भरून देत असतो, भर भरून. फक्त आपण त्याला टिकवून ठेवायचं आहे. फळं झाली, औषधं झाली, ऑक्सिजन झाला, ते झाडातूनच सगळं येतं. आणि हे एक झाड तुम्हाला माहिती आहे का? ह्याच माहित असेल ना तर मला कमेंट करून सांगा ह्या झाडाला काय म्हणतात. तर खोड बघा, उंच बघा आणि याची पानं बघा. पानं दिसत नसतील तर मी तुम्हाला परत घेऊ. हा, कळली पानं? हा, याच्यावर आता फळ नाही आहे तर ते पण तुम्हाला दाखवलं असतं. तर हे झाड कोणतं आहे मला सांगा उद्याच्या कमेंटमध्ये, मग मी तुम्हाला परवा सांगेन जर नाही कळलं तर. हे एक झाड आहे जे फळ देतं. अशी आमच्या सोसायटीत अशी छोटी छोटी आहेत. मग त्या साईडला जास्वंदी आहे, त्या साईडला हे अशोकाची झाडं आहेत आणि मस्त अशी साईडला ही छोटी छोटी झाडं आहेत. आणि चाललाय आजचा दिवस ढकला ढकल ढकला ढकल ढकला ढकल. आता उद्याचा आणि परवाचा दिवस बाकी आहे. मग आपण जाणार आहोत खुलताबाद, औरंगाबाद, सॉरी पैठण, आपेगाव, नेवासा, शिर्डी, खुलताबाद, दौलताबाद, अजंठा सगळी स्थळं ती देखील करणार आहोत. अजून अर्धा तास आहे आपल्याला टाइमपासला, तर टाइमपास चालू आहे. नंतर मग पळापळी एकदा चालू झाली की मग थांबत नाही. बघूया, भेटूया आणि करूया ब्लॉग. चला तर मित्रांनो, आता आपण काय म्हणता, असे मित्र भेटतात. आलो विरार स्टेशनला, जाम गर्दी आहे म्हणून थांबलो. बघा गर्दी. ही आपली पार्किंग. गर्दीत जाण्यापेक्षा इथं थांबलेलं परवडेल. बाकी आज काय जास्त काही करता नाही आलं कारण खूप लोड होता. बघू आता अजून पुढे. चला तर फ्रेंड्स, फायनली आपण आता आलो घरी. बघताय रात्री सव्वा दहा वाजले. काही जास्त आज वार्तालाप करता नाही आला तुमच्याशी, मग त्यामुळेच बोललो चला आज घरी जाऊन निवांत बोलूया, कारण कालचा पण ब्लॉग नव्हता.
तर कशा आहात तुम्ही? जवळजवळ दिवस संपत आलाय. प्रत्येक उगवणारा दिवस मावळणारा दिवस, उगवणारा घेऊन येतो, मावळणारा देऊन जातो, हे प्रत्येकाने ध्यानात ठेवलं पाहिजे. आणि ह्या दिनचर्येमध्ये आपण सर्वांशी आनंदी राहिलो पाहिजे, सर्वांशी मिळून मिसळून राहिलो पाहिजे, सर्वांना समभावाने समप्रेमाने पाहिलं पाहिजे, सर्वांना सेम प्रेम दिलं पाहिजे. उंच नीच कधी भेदभाव हा बंद केला पाहिजे. रात्री दहा वाजता कॉफी घेतोय, सवय लागली कधी कधी जरा थकल्यासारखं, आज खूप थकल्यासारखं वाटत होतं, पण ब्लॉग पण नाही केले. काय माहित नाही, दोन चार दिवस जरा तब्येत जरा सकाळी उठताना पण हे होतं. तर मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग कसे वाटतात मी नेहमी सांगतो. सध्या ब्लॉगला व्ह्यू आपल्या खूप कमी आहेत, पण जेवढ्या आहेत तेवढ्या जरा नेहमीच असतात, एक आनंद आहे. त्यामुळे कमेंट टाकत जा, झालेली चूक निदर्शनास आणून देत जा. आणि आपल्या स्वामींचा तिसरा पार्ट काही त्याच्यामध्ये थोडंसं ग्लिचिंग एडिटिंगला थोडा प्रॉब्लेम आहे. आणि ऋषीकडे दोन तीन दिवस म्हणजे गेल्या वीक पासून शूट जास्त आहेत, त्यामुळे तो तिकडे बिझी आहे. तो सध्या तुम्ही बघता इथे नाहीये, विरारला मीरा रोडला गेलाय, ठाण्याला त्याची शूट होती. मग तेवढी करून तो त्याची पण धावपळ होते, कारण त्याची शूट, त्याच्यानंतर माझ्या शूट एडिटिंग, त्याच्यानंतर त्याचं पर्सनल असतं, त्याची लाईफ आहे, मित्रमंडळी आहेत, खूप मेहनत करतोय तो पण सध्या. त्याचा पण चॅनल आहे प्रेमबाज करून, तिकडे जा, तुम्हाला खूप पॉवरफुल एडिटिंग सगळ्या बघायला मिळतील, तो कशा करतो. तुम्हाला सांगितलं की नाही माहित नाही, पण सांगतो. ऋषीला आपल्या मलाडचा राजा गणपतीला फर्स्ट प्राइज भेटलेला आहे रील्स मध्ये, त्यामुळे त्याची एडिटिंग पॉवरफुल आहे. आपल्या इथे एवढे होत नाही, बऱ्यापैकी मीच करत असतो, मग ज्या मोठ्या मोठ्या हे असतात त्या सगळ्या तो करतो. पण तुम्हाला रील्स जर एडिटिंग वगैरे सगळं पॉवरफुल बघायचं असेल ना, तर त्याचा ऋषील ऑफिशियल एक आहे आणि ऋषीलचं फ्रेमबाज एक आहे. त्या दोन इन्स्टा आयडीला त्याच्या, कारण तो युट्यूबवर नाहीच करत का, तो इन्स्टावर त्याला आवड आहे, तर तिकडे जा, तुम्हाला सगळ्या नवीन गोष्टी बघायला मिळतील. तो स्वतः एक्सपेरिमेंट करत असतो, काय काय नवीन द्यायचं, त्यामुळे चांगला आहे त्याचा पण.
आणि राहुल महाराज तर तुम्हाला माहिती आहे, आपले स्वामींचा ज्यांनी भूमिका केली होती, स्वामींची अशी नाही म्हणजे त्या टाईप मध्ये त्यांनी केलेलं खूप चांगले आहे. त्यांच्याकडे पण कलेचं हे आहे, स्वतः डफली वादक. त्याच्यानंतर लहानपणी ते ग्रँड रोडला राहायचे, तिकडे कुठली एक शाळा आहे, मी नाव विसरलो, त्या तिकडच्या भरपूर शाळेचे एक कॉम्पिटिशन होतं, त्याच्यामध्ये त्यांना बेस्ट ऍक्टर असं तेव्हा पण मिळालेलं आहे. आध्यात्मिक ज्ञान भरपूर आहे, म्हणजे मूर्ती लहान आणि कीर्ती महान म्हणतात त्यापैकी आहेत ते. त्यांच्याबद्दल सांगणं खूप वेळ कमी पडेल. खूप स्ट्रगल केलाय त्या माणसाने लाईफमध्ये भरपूर. कधीतरी आपण त्यांचाच एक पॉडकास्ट करूया, त्यांच्या लाईफचा चढ उतर. एकटा माणूस दहा वर्ष राहिला तो एकटा, साधी गोष्ट नाहीये. आई वडील नव्हते, बहिणी होत्या, लग्न झालेल्या आहेत. त्याच्यानंतर दहा वर्षाचा जो हे आहे, एक साधा मुलगा ज्याला काही एवढं ज्ञान नाही, त्यातून त्यांनी परमार्थाचा मार्ग स्वीकारला आणि त्यांचे परमपूज्य गुरुवर्य कैलासवासी श्री वैकुंठवासी क्षमा असावी कैलास वैकुंठवासी पोटे बाबा त्यांच्याकडे त्यांच्याकडून त्यांनी सगळी परमार्थिकची सुरुवात केली, माळ घातली. त्यांचे गुरुवर्य आहेत. आणि गुरुचं स्थान असं मजबूत असेल ना पावर, तर शिष्य कधी हे होत नाही. त्या वयामध्ये राहुल ज्या होता त्या वयामध्ये भरपूर मुलं वेगळ्या मार्गाला, नशेत, व्यसनाधीन, काही वेगळ्याच मार्गाला वेगळाच करतात. पण त्यांनी कोण नसताना स्वतःला सावरून परमार्थाचा मार्ग स्वीकारला आणि आज खरंच त्याच्याबद्दल सांगायला खूप अभिमान वाटतो. आमच्यापैकीचे एक आहेत आदरणीय अनंत शेनॉय माऊली, त्यांच्या मुखातून राहुलची कीर्ती ऐकायची खूप चांगल्या प्रकारे. कारण शेनॉय महाराज पण एक उच्च स्तरावरती गायक आहेत. त्यांना आता भजन सम्राट पुरस्कार मिळाला त्याबद्दल त्यांचं मी तेव्हा अभिनंदन केलं. जर चॅनलमधून कोण ऐकत असतील तर त्यांनाही कळावं. अशी खूप मला सोबत जोडलेली परमार्थिक आणि कलेक्षेत्रातली माणसं आहेत. काडीचाही त्यांना अभिमान नाहीये. ज्या दोघांची मी नावं घेतली, काडीचा अभिमान नाही. त्यापैकी तिसरा एक आहे जो माझ्या मित्रपरिवारात आहे, त्यांना समाजाने, समाजाने शब्द आहे का, समाजाने अख्ख्या त्यांच्या त्या भागातल्या समाज रत्न हा पुरस्कार त्यांना गौरव करण्यात आला. ती व्यक्ती तशीच आहे. कुठलंही काम असो पारमार्थिक क्षेत्रातलं, जर त्यांना कोणीही फोन केला तो माणूस समोरून एकच सांगणार, देवा, हा त्याचा शब्द आहे, देवा हे काम आपलं आहे, डोळे बंद करून करा, काय लागल ते सांगा. त्या मंडळाला जे लागल ते माणूस पुरवायची ताकद. कुणाला हॉस्पिटलला असेल, पहिला माणसाला फोन केला की पहिला, म्हणजे प्रत्येक समाजाचं कुठलंही काम असो, झाडं लावणं असो, कुठं कीर्तन सेवा असो, कुठं कीर्तन सेवेला काही कमी पडत असो, आमच्या सप्त्याला असो, प्रत्येक जागी आवर्जून पुढाकार घेऊन येणार. पुढाकार माणसं मागून काय बोलतील ना, त्याला काय पडली नाही, आणि तसाच माणूस पाहिजे आणि तोच पुढे जातो, म्हणून त्याला समाजाने पुरस्कार दिलाय. अशी बरीच मंडळी जोडलेली आहेत आपल्यासोबत, छान छान आहेत व्यक्तिमत्व. आणि मी जीवनात मला का माहित नाही, पण माझ्या हे आहे, मी प्रत्येकाला एकच सांग, समभाव समप्रेम समदर्जा. म्हणजे कोण एखादा आपल्या समोर आला त्याचे जे वा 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 तुम्ही असं केलं, वा छान, तो गेला किंवा तो उपस्थित उपस्थित आहे आणि दुसरा एखादा चांगला उच्च कोटीचा माणूस आला, अरे दादा तुम्ही आला, याला सोडला आणि त्याला लगेच दादा मामा काका भाऊ आप्पा नाना करायला लागलो, तर अर्थ नाही हो. जो तुमच्यासोबत उभा आहे त्यांनी वेळ दिलाय, प्रथम त्याला कधी कोणाला डावलायचं नसतं. कारण का माहिती आहे, गोल आहे दुनिया, गोल आहे, सूर्य गोल, चंद्र गोल, पृथ्वी गोल. आकाशात थुंकल्यावर ना तर तोंडावर पडण्याची शक्यता जास्त असते. तसं समाजात आपण तोंडाने असं टाकलं ते चांगलं असतं, पण फिरून ते कानावर आपल्याच येतं. कधी तुम्ही विचार करा आणि प्रयत्न करून बघा बारकाईनं. जर आपण एक समाजामध्ये जिम्मेदार नागरिक म्हणून जर जगत असलो तर या गोष्टी होतात. आणि ट्रोलिंग वगैरे हे तर किरकोळ आहे. ज्ञानोबाराय तुकोबारायापासून चाललेलं आहे ट्रोलिंग वगैरे. त्यांना काही कमी हे होते? तुकाराम महाराजांना काही कमी हे केलेलं लोकांनी? पण ते सच्चे होते, पांडुरंगाचे निष्ठावंत भक्त होते. त्यांनी सगळा आपलं जीवन पांडुरंगाच्या चरणी सोडलेलं. जे होईल ते पांडुरंगाच्या इच्छेने, चांगलं झालं पांडुरंगाच्या इच्छेने, वाईट झालं पांडुरंगाच्या इच्छेने, सगळं. तर आज काय आहे, आज अख्ख्या जगात जगत गुरु म्हणून त्यांना संबोधलं जातं.
त्यांची ती एक भूमिका केली, त्यांचं नाव कदाचित टिपणीस की काहीतरी होतं, म्हणजे मी पण ऐकून आहे. त्या माणसाने फक्त तुकाराम महाराजांची भूमिका केली, त्याने अख्खं जीवनाचं आचरणच तुकाराम महाराजांच्या विचाराचं चालू केलं. म्हणजे एवढा प्रभाव माऊली ज्ञानोबाराय आहे. किती लोकांनी हे केलं, पण सदा स्मितहास्य आणि लोकांना चांगले विचारच दिले. आज जग नावं काढतं, आपण जगाशी बघा टेन्शन कुणाला नाही. आपण म्हणतो की हा आता जसं बोलाल तुम्ही सुद्धा बोलू शकता, हा मोठं मोठं बोलतो, पण तसं नसतं. आपण जगाला आलोय, जन्माला आलोय, हा देह हा भाड्याचा आहे. वेळ काळ अग्रीमेंट संपलं ज्या दिवशी आहे त्या ठिकाणी जिथे नियोजन केलंय त्या ठिकाणी आपण देह सोडणार. पुण्यवंत असलो, कृपावंत असलो, चांगला सेवा केल्या असतील जीवनात, तर आपला देह कुठल्या तरी तीर्थक्षेत्रात मिळेल किंवा कुठल्या तरी भजन कीर्तनात जाईल. नाशिवंत असलो तर त्याप्रमाणेच जाईल. तो तर राहिला आपला पुण्य आणि याचा भाग, कारण एक कलियुग आहे. त्यामुळे जगाशी आपण जगताना जगात प्रत्येकाला विचार करून बोलावं, विचार करून हे करावं. निंदा खूप छोटी आहे हो, दोन मिनिटाची निंदा होते. कालच्या मी एपिसोडमध्ये सांगितलं, मी डोळ्यांनी पाहिलं ते चौघजण माझ्याबद्दल, म्हणजे मी येताना मला पाहिलं, ते हसले बोलले, लगेच आपल्याला पाहून ट्युनिंग कळते. आणि मी समोर गेल्यावर खूप छान, मी सगळं हे करतो ते करतो, ठीक आहे, तोंडावर वाहवा केली, मला फरक नाही, कारण मी आता या क्षेत्रात जर उतरलोय तर माझा देह आहे की मला करायचं आहे, अंतपर्यंत करायचं आहे. काय रिझल्ट येईल ते पांडुरंगाच्या हातात आहे, काय होईल, काहीही होईल, पण जे चालू केलं त्याला पूर्णपणे करायचं. अशी लोक तर भेटत राहणार, मग यांच्याशी वाद घालायची काय, विचारायचं की कुणाला हसला काय हसला, त्याचा टाइम होता, त्यांनी हसला, भले आपल्या विनोद केला, ते दोन मिनिटं हसले, पुण्य मला लाभलं ना. माझ्यामुळे त्यांचा तो काही सेकंदाचा वेळ हसण्यात तर गेला, पण त्याच्यात कलाकार देखील होते. त्यांना हे कळलं पाहिजे होतं की तोही एक कलाकार आहे. असो, कारण ते कसं आहे, मी बोला दुनिया गोल आहे, रिटर्न फिरून येतच, ते आज नाही तर उद्या येणारच.
बाकी आपापले विचार आहेत. सध्याकडे एवढं जास्त बोलण्याचं कारण म्हणजे नुसतं बडबडण्यात आणि ब्लॉग करण्यात अर्थ नाही. काहीतरी आध्यात्मिक परमार्थिक चर्चा जर झाल्या तुम्हालाही आवडेल पाहायला. कुठला तरी एक टॉपिक घेऊन त्याच्यावर बोलणं, विचारसरणी करणं चांगली गोष्ट असते. चांगलं बोललं तर. बाकी एरवी सगळेच ब्लॉग काढतात, कोण आपली दिनचर्या दाखवतो, जशी मी पण दाखवतो, शेवट ट्रेन, हे ट्रेन, जेवलो वगैरे. ठीक आहे, थोडा एंटरटेनमेंट तुमचाही होतो. कधी कधी अशा जरी परमार्थिक गप्पा गेल्या तर तुम्हाला देखील पाहायला आवडेल. आणि कलाकार हा दोन दोन प्रकारचे मला वाटतं कलाकार असतील. एक कलेचा अंगीकार करतो आणि आपल्या रक्ता रक्तात घुसून त्या कलेबद्दल हे करतो, आणि एक नावापुरता किंवा तेवढापुरता कलाकार म्हणून करतो. आता आपण आप-, किती द्यायचं, कारण जर तुम्ही कुठल्या क्षेत्रात व्यवस्थित देत असलात तर बघा, एखादा सा-, साधारण मुद्दा सांगतो. एखादा गायक असेल तर तो जन्मता काय त्याला कंठ तसा नसतो ना, त्याला रियाज करावा लागतो, तो डेव्हलप होत जातो. मग तो गायन आचार्य मोठ्या पोचला, एखादा मृदुंग वाजवणार असेल तर त्याला हळूहळू त्याच्यामध्ये हे होतं. तसंच कलाकार, आम्ही नवीन आहोत, स्ट्रगल चालू आहे, बघतोय स्ट्रगल कसा शिकतोय. एखाद्या वेळी नशिबाची साथ असते, एखादा चांगला कंटेंट झाला, सगळ्यांना आवडला. जसं आता स्वामींची कृपा होती, अपेक्षाही नव्हती मला, म्हणजे माझ्यासाठी पहिलं चौतीस हजार मला व्ह्यू गेले म्हणजे युट्यूबला खूप असा आनंद होतो. तुमच्यासारखी चांगली प्रेमळ माणसं आहेत ज्यांनी समजून घेतलं, पाहिलं, स्वामींची भक्ती आवडली त्यांना, काय काय पुढे बोलते बघत गेले. खूप लोकांनी श्री स्वामी समर्थ भाग त्याच्या कमेंट्स केल्या. हे जगात आहेत लोक तुम्हाला मोटिव्ह करणारे, तुम्ही सुरू तर करा. त्याप्रमाणे आपण सुरू केले. सर्वांना सांगत असतो की सुचवत जा, तुम्हाला कशा प्रकारे आवडेल, काय आवडेल, तुम्हाला तुमच्या चॉईसचे जे कंटेंट भेटले तर तुम्हाला कसं वाटेल. सपोज आता मी वारकरी आहे, मी स्वामींचं माऊलींचं करतो. एखाद्याला वाटलं की जसं आता आमच्या कोल्हापुरात ज्योतिबा स्थान आहे, बाबा ज्योतिबाच्या इथे काय तर अभिमान असतो ना आपल्या जगातला, आपल्या याच्या करता आवडतो लोकांना पाहायला. त्यांना असं वाटतं हा मला हे असं पाहायचं होतं, म्हणजे तुमच्या चॉईसचं तुम्हाला भेटू शकतं.
बाकी सर्व ठीक, आनंदी राहा. काय जास्त काय बोलता आलं नाही. टॉपिक आपण सुरू करू उद्या परवापासून एका टॉपिकवर बोलणं. बाकी Zhaakas S P YouTube चॅनलला खूप खूप प्रेम द्या. तुमचं प्रेम आहेच, जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला लावा लोकांना. खूप लोकांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या ह्या बंधूला सपोर्ट करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.